तुमचं कोणतंही शुभकार्य असो, व्यवस्था फक्त आमची. विश्वचंद्रा मल्टीपर्पज हॉल, भिवघाट. लग्न समारंभ, साखरपुडा, मुंज, जावळ, बारसे, रिसेप्शन, डिनर पार्टी, वाढदिवस, कंपनी मीटिंग यांसह अन्य कार्यक्रमांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या आमच्या विश्वचंद्रा मल्टीपर्पज हॉलला. आमचा पत्ता खानापूर रोड, हॉटेल विशालजवळ, भिवघाट. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव दोनशे अकरा सव्वीस तीनशे चौतीस आणि अठ्ठ्याहत्तर आठशे पंच्याहत्तर चोवीस सातशे नऊ.
आता पाहूयात विधायक बातमी. खानापूर तालुक्यातील घोटी खुर्द हे गाव गेल्या काही महिन्यांपूर्वीच युवा नेते गोपीचंद पडळकर यांनी दत्तक घेतलं. नाम फाउंडेशनचं सहकार्य, नागरिकांची मदत आणि याला निसर्गाची साथ याचं फलित मिळत या गावचं मात्र रूपडच पालटले. दत्तक घेतलेल्या घोटी खुर्द गावची गोपीचंद पडळकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी शिवार फेरी केली. गावामध्ये झालेल्या जलसंधारणाच्या कामावर प्रत्यक्ष जाऊन त्यांनी माहिती घेतली. खानापूर तालुक्यातील बारा गावामध्ये नाम फाउंडेशनने काम केले. यामध्ये घोटी गावात झालेल्या पावसामुळे याचं फलित बघायला मिळालं. बोरवेलला एका हापसामध्ये पाणी आले तर अनेक ठिकाणच्या विहिरींची पाणी पातळी वाढली. बंधाऱ्यामध्ये पाणी साठून राहिल्याने नागरिकात आनंदाचे वातावरण आहे.
खानापूर तालुक्यातल्या बारा गावामध्ये नाम फाउंडेशननं काम केलेलं आहे. त्या सगळ्या गावामध्ये आता काही गावामध्ये पाऊस पडला आहे, काही गावामध्ये पाऊस पडलेला नाही, पण तिथं खूप मोठं काम नाम फाउंडेशनच्या माध्यमातून नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे आणि पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख गणेश थोरात यांच्या माध्यमातून हे काम झालंय. माननीय सरपंच असतील, सुजित कदम, त्यांची सगळी टीम आहे, यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. गावातील सर्व वडीलधारी मंडळी, युवक आणि माता भगिनी यांनी पूर्ण चाळीस पन्नास दिवस गावामध्ये काम केलेलं आहे. आणि त्याचाच भाग म्हणून एका पावसामध्ये गावातला सगळ्या बाजूनं पाणीच पाणी झालेलं आहे. सगळे खोलीकरण, रुंदीकरण, डीप सी सी टी आणि गाळ काढणे असं सगळं काम या माध्यमातून केलेलं आहे.
अठ्ठावन्न दिवस नाम फाउंडेशनच्या माध्यमातून नागरिकांनी काम केलं. यामध्ये सोळा बंधारे, चौदा शेततळी, आठ ते नऊ kilometre deep C C T व दोन पाणंद रस्ते यामध्ये तयार झाले आणि इथलं स्ट्रक्चरच बदललं.
चोवीस मार्च या दिवशी जे सी बी आला आणि तिथून पुढं आम्ही अठ्ठावन्न दिवस या नाम फाउंडेशनच्या माध्यमातून या घोटी खुर्द गावामध्ये काम केलं. जवळजवळ सोळा बंधारे, जवळजवळ चौदा शेततळी आणि आठ ते नऊ kilometre deep C C T आणि त्याचबरोबर दोन पाणंद रस्ते असे हे तयार केले. आणि मार्चनंतर एकही पाऊस आमच्या गावाला झालेला नसताना सुद्धा आज परवाचा जो पाऊस झाला त्या पावसाने पूर्ण स्ट्रक्चर आमच्या गावातली पूर्णपणे भरली गेली आणि बऱ्यापैकी म्हणजे आत्ता सध्याच्या अवस्थेत अशी अवस्था गावाला होती की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार मोठा निर्माण झालेला होता. परंतु आत्ता या पावसामुळं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तुर्तास तरी मिटलेला आहे. आत्ता आपण बघितलं काही ठिकाणी बोरला पाणी चालू आहे, विहिरी बऱ्यापैकी पाणी आलेले आहेत, एक दोन दोन तीन तीन परूस विहिरीमध्ये पाणी आलेलं आहे आणि असा पाणीसाठा प्रत्येक स्ट्रक्चरमध्ये झालेला आहे. अशा पद्धतीनं चांगलं काम या नाम फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करू शकलो. सध्या तरी आता पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सध्या तरी मिटलेला आहे.
गोपीचंद शेठ यांच्या माध्यमातून आम्ही आमचं गाव हे दत्तक दिलं. दत्तक दिल्यानंतर त्यांच्या सहकार्य त्यांनी नाम फाउंडेशनचं जे सी बी आम्हाला उपलब्ध करून दिला आणि डिझेलसाठी निधी उपलब्ध करून दिला आणि त्यांनी एक आम्हाला मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केलं. तसेच त्यांची पूर्ण टीम आमचे सुहास पाटील, संग्राम नाना, प्रशांत माने यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि आज त्याचंच फळ आम्हाला आज इथं दिसतंय.
खानापूर तालुक्यातील घोटी गावात विविध विकास कामे सुरू आहेत. हे गाव सांगली जिल्ह्यामध्ये आदर्शवत गाव होईल असा विश्वासही गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केलाय.
गावामध्ये सगळं पेविंग ब्लॉकचं काम मंजूर केलेलं आहे आणि त्याचंही काम आता दोन चार दिवसामध्ये त्याची टेंडर झालेली आहे, तेही काम आता पूर्ण होतंय. गावामध्ये झाडं लावायची होती, ती काही कारणानं लावायची राहून गेलेत, पण आता पुढच्या काही दिवसामध्ये पूर्ण गावामध्ये फळं झाडं लावायचं आमचं सगळ्यांचं नियोजन आहे, ते सुद्धा आता आम्ही पूर्ण करतोय. गावाची कमाने करायचं बाकी आहे, ते आता काम आम्ही हातामध्ये घेतोय. अशा पद्धतीनं घोटी गाव हे सांगली जिल्ह्यामध्ये आदर्शवत गाव होईल.
पण मंडळी, पाणी फाउंडेशन असो अथवा नाम फाउंडेशन असो, लोकांनी खरंच जिद्द व चिकाटी ठेवली तर या घोटी खुर्द सारखीही इतर गावे होण्यास वेळ लागणार नाही. Chandrakant Jadhav, seven star news, Vita.